नमस्कार, मी वाईस क्वीन पूर्णिमा. माझं हे आठवं पुस्तक आहे स्पंदन. स्पंदन हे पुस्तक आहे ललित लेखसंग्रह. यामध्ये आहे हृदयाची धडधड, सामाजिक भान, प्रेरणा, ऊर्जा, शक्ती, प्रकाश आणि प्रबोधन. सर्व स्तरावरील सगळ्यांसाठी उपयुक्त असलेले शिक्षक, पालक, नागरिक, कार्यकर्ते, नेते मंडळी किंवा विविध स्पर्धा परीक्षांना बसणारे विद्यार्थी यासाठी. तर तुम्ही म्हणाल याच्यात काय आहे, तर यामध्ये आहे डॉक्टर सुकृत खांडेकर यांची आणि डॉक्टर यशवंत पाटणे थोर साहित्यिक, दोन्ही आदरणीय व्यक्तिमत्व यांच्या प्रस्तावना आहेत. कोमसापच्या अध्यक्षा विद्या प्रभू, त्याचप्रमाणे खूप मान्यवरांच्या इथे प्रस्तावना लाभलेल्या आहेत. आणि याचं मला मिळालेले काही महत्त्वाचे 52 पुरस्कार, त्यापैकी 2-4 झलक म्हणून इथे दिलेले आहेत. पण यात उपयुक्त माहिती अशी की सीमेवरील रक्षणकर्त्या जवानांना, बांधावरील कष्टकरी बळीराजाला, पोटासाठी वणवण पायपीट करणाऱ्या बेरोजगारांना आणि आईबाप बनून पिलांना घडविणाऱ्या परित्यक्तांना, समाजातील निष्ठा मूल्य जपणाऱ्या प्रत्येकास स्पंदन प्रेमभावे अर्पित अशी ही अर्पण पत्रिका. 65 लेखांचा खजिना. कोणत्याही पानावर कधीही आपण वाचलत तर निश्चित आपली वाचन संस्कृती, प्रबोधनात्मक विचार आणि वैचारिक प्रगल्भता निश्चित आपल्यात येईल. याची किंमत फक्त 280 रुपये आहे, पण सवलतीच्या दरामध्ये आपण 250 रुपये आणि प्लस आपले जे चार्जेस आहेत ते, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे पुस्तक निश्चित मागवा. माझा नंबर आहे 9699955631, 9699955631. मी पूर्णिमा शिंदे, स्पंदनच्या लेखिका. या पुस्तकाचं एक वैशिष्ट्य, 29व्या दिवशीच याला राज्य पुरस्कार लाभलेला आहे आणि सर्वांनी वाचावे. खूप मान्यवरांच्या मला प्रतिक्रिया आल्या. बरं, प्रतिक्रियातून त्यांनी व्यक्त केलं, माझ्या पहिलीच्या बाई ज्या आता 80 ओलांडून गेलेल्या आहेत वयवर्ष, त्यांनी सांगितलं की पूर्णिमा अतिशय सुंदर लिहिलं आहे, माझ्याकडे शब्द नाही. हे पुस्तक हातात आल्यानंतर मी आदर्शासारखं वाचलं आणि ते सर्व तरुणाईने वाचावं असं इतकं सुंदर पुस्तक आहे. तर निश्चित आपण ह्या पुस्तकाचे मुखपृष्ठ पाहून त्याचप्रमाणे आतील शब्दरचना, त्याचप्रमाणे हे माझं आठवं पुस्तक आहे. धन्यवाद.